नमस्कार सर्वांना, मी Sachin Murar सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये नेत्रालय पदभरती जाहिरात पाहणार आहोत. श्री नेत्रालय जाफराबाद, श्री नेत्रालय जाफराबाद या हॉस्पिटलची पदभरती जाहिरात या ठिकाणी दिली आहे. सिरियल नंबर वन, क्वालिफिकेशन, शैक्षणिक पात्रता किंवा educational qualification B A M S, M S नेत्ररोग, जेंडर मेल ऑब्लिक फिमेल. तर दिलेली जागा मेल ऑब्लिक फिमेल, महिला किंवा पुरुषांमधून भरण्यात येत आहे. पगार दिला आहे, वेतन fifty K to ninety K, म्हणजेच पन्नास हजार ते नव्वद हजार इतके वेतन या पदासाठी मिळणार आहे. Serial number two, qualification B A M S M D medicine, B A M S medicine या पदाची या ठिकाणी जागा भरण्यात येत आहे. जेंडर मेल ऑब्लिक फिमेल, महिला किंवा पुरुषांमधून अनुक्रमांक दोनची जागा भरण्यात येत आहे. पेमेंट आहे, पगार, salary fifty K to ninety K, म्हणजेच या ठिकाणीसुद्धा पन्नास हजार ते नव्वद हजार इतके वेतन या ठिकाणी मिळणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक तीन, qualification optometrist, gender male oblique female, optometrist या पदाची जागा भरण्यात येत आहे महिला किंवा पुरुषामधून. नंबर ऑफ पोस्ट, सॉरी, वेतन दिले आहे fifteen K to thirty five K. तर या ठिकाणी पंधरा हजारापासून पस्तीस हजारपर्यंत पेमेंट मिळणार आहे अनुक्रमांक तीन या जागेसाठी. त्यानंतर अनुक्रमांक चार, qualification optical salesmans oblique fitter ही जागा भरण्यात येत आहे. जेंडर मेल ऑब्लिक फिमेल, महिला किंवा पुरुषांमधून ऑप्टिकल सेल्समॅन ऑब्लिक फिटरची जागा भरण्यात येत आहे. सॅलरी आहे ten K to twenty two K, तर दहा हजार ते बावीस हजार इतके वेतन अनुक्रमांक चार या पदासाठी मिळणार आहे. त्यानंतर अनुक्रमांक पाच, क्वालिफिकेशन किंवा पदाचे नाव रिसेप्शनिस्ट, रिसेप्शनिस्ट या पदाची जागा भरण्यात येत आहे. जेंडर मेल ऑब्लिक फिमेल, पुरुषामधून किंवा महिलेमधून महिलांमधून रिसेप्शनिस्ट या पदाची जागा भरण्यात येत आहे आणि सॅलरी मिळणार आहे रिसेप्शनिस्ट या पदाकरिता eight K to ten K, आठ हजार ते दहा हजार सॅलरी रिसेप्शनिस्ट अनुक्रमांक पाच या पदासाठी मिळणार आहे. त्यानंतर शेवटचे पद आहे, शेवटचा अनुक्रमांक सहा, पदाचे नाव pro, gender male oblique female, महिला किंवा पुरुषांमधून ही जागा भरण्यात येत आहे. Salary ten K to eighteen K या पदासाठी सॅलरी मिळणार आहे. प्रो या पदासाठी दहा हजार ते अठरा हजार इतके वेतन या पदासाठी मिळणार आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, मुद्दा क्रमांक एक, minimum one year job agreement, कमीत कमी एक वर्षाचं या ठिकाणी जॉब ॲग्रीमेंट राहणार आहे. मुद्दा क्रमांक दोन, सेंड your resume on, हा ईमेल ॲड्रेस दिला आहे. या ईमेल ॲड्रेसवरती पात्रताधारक उमेदवारांनी, इच्छुक उमेदवारांनी आपला रिझ्यूम पाठवायचा आहे. मुद्दा क्रमांक तीन, P D F resume on WhatsApp. WhatsApp क्रमांक दिला आहे, भ्रमणध्वनी क्रमांक nine four zero three zero five zero eight zero five हा भ्रमणध्वनी क्रमांक आहे व्हॉट्सॲप. यावरती पी डी एफ रिझ्यूम उमेदवारांनी सेंड करायचे आहे. त्यानंतर आहे मुद्दा क्रमांक चार, शेवटचा मुद्दा, hospital management will call on interview. मुलाखतीला हॉस्पिटलचे मॅनेजमेंट उमेदवारांना मुलाखतीकरिता फोन कॉलद्वारे माहिती दे कळवणार आहे. जॉब लोकेशन आहे, जॉब करण्याचे ठिकाण, नोकरीचे ठिकाण Jafrabad, district Jalna, four three one two zero six. Stay allowance provided from hospital.